आषाढी एकादशी निमित्त अमृता फडणवीस यांचा पारंपरिक लूक लक्ष वेधून घेत होता. त्यांनी केशरी रंगाची रेशमी साडी नेसली होती, ज्यावर सोन्याच्या ज्वेलरीची सुंदरता जोड पाहायला मिळाली. गळ्यात लाल पांढऱ्या फुलांचा हार, केसामध्ये मोगऱ्यांचा गजरा आणि हलका ग्लो देणारा मेकअप यामुळे त्यांचा लूक अधिकच आकर्षक दिसत होता. साधेपणा मिलाफ असलेला हा लूक पंढरपूरच्या पवित्र वातावरणात अगदी परिपूर्ण भासला. अमृता फडणवीस यांनी पारंपरिक लुकसह अत्यंत सटल आणि एलिगंट मेकअप केला होता. चेहऱ्यावर हलका बेस, सौम्य गुलाबी ब्लश आणि नैसर्गिक हायलाइटरचा टच त्यांच्या त्वचेला ग्लो अधिकच खुलवत होता. डोळ्यासाठी त्यांनी light eyeshadow, perfect eyeliners आणि मस्कराचा सॉफ्ट टच वापरला होता. ओठावर हलकी गुलाबी शेडची लिपस्टिक लावून त्यांनी हा लुक पूर्ण केला. आषाढी एकादशी निमित्त अमृता फडणवीस यांचे दागिने त्यांच्या पारंपरिक लुकला खुलवणारे ठरले. त्यांनी गळ्यात सोनेरी मण्याची आकर्षक माळ घातली होती, ज्याला मध्यभागी छोटासा पेंडस होता. कानात त्यांनी झुलत्या सोन्याच्या झुमके परिधान केले होते, ज्या त्यांच्या केशरी रंगी साडीशी सुरेख जुळत येत होत्या. हातात लाल हिरव्या बांगड्यांच्या जोडीसह सोनेरी कड्यांची सजावट केली होती. गळ्यात फुलांचा माळा आणि केसामध्ये मोगऱ्याचा गजरा, त्यामुळे त्यांच्या लुकमध्ये धार्मिक आणि पारंपरिकतेचा परिपूर्ण मिलाफ दिसत होता. आषाढी एकादशीनिमित्त अमृता फडणवीस यांनी नेसलेल्या केशरी रेशमी साडीला जुळणारा ब्लाऊजही लक्षवेधी होता. त्यांच्या साडीला जुळणारा ब्लाऊजही तितकाच एलिगंट होता. शॉर्ट स्लीव्ज आणि नाजूक सोनसळी कढाई यामुळे ब्लाऊजला एक क्लासिक टच मिळाला होता. सिंपल नेकलाईन आणि परफेक्ट फिटिंगमुळे तो अधिकच उठावदार दिसत होता. S M R news, Amravati.